नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला अळूवडी दाखवणार आहे आणि आता पितृपक्ष पण चालू आहे आणि पितृपक्षामध्ये अळूवडीला फार मोठं महत्त्व आहे. तर ती अळूवडी कशी बनवायची, गोल गरगरीत अळूवडी आणि कमी तेल लागणारी अळूवडी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्याकरता व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे 1 वाटी. आता तुम्हाला किती अळूवड्या करायच्या त्याप्रमाणे तुम्ही पिठाचं प्रमाण घ्या. आणि अर्धी वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाच्या पिठामुळे काय होतं की कुरकुरीत अशी अळूवडी होते आणि त्याला तेलही कमी लागतं, त्यामुळे त्यामध्ये तांदळाचं पीठ नक्की टाकून घ्या. आणि इथे मी आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तर याऐवजी तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. तीळ घेतलेले आहे 2 चमचे आणि ओवा घेतलेला आहे 1 चमचा. तर तुम्ही हातावर चुरूनही टाकू शकता. तर इथे बारीक असल्यामुळे मी तसाच टाकलेला आहे. 1 चमचा धना पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि इथे आपल्याला चिंचाच्या ऐवजी मी इथे 1 वाटी दही घेतलेलं आहे. तर दही थोडंसं आंबट घ्यायचं म्हणजे अळूवड्या छान लागतात आणि कलरही चांगला येतो दह्यामुळे. तर चिंचामुळे थोडासा काळपट कलर येतो ना, म्हणून एकदा तुम्ही दही टाकून बघा. आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर त्याच दह्याच्या वाटीने मी इथे 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. एक एक वाटी करून पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. आपल्या पानांवर बसेल इतपत आपल्याला हे पीठ पातळ करायचं आहे. खूप जास्त पातळ पण करायचं नाही, नाहीतर ते पानांवर पीठ राहत नाही. तर बरेच लोक लाल तिखटाचा इथे वापर करतात. तर तुम्हाला कशा पद्धतीची अळूवडी आवडते तर ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. तर काही वेगळ्या पद्धतीचे असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. तर पीठ बनवताना काय करायचं, भरपूर असं फेटून घ्यायचं, म्हणजे अगदी अळूवडी आहे ना हलकी होते. आणि त्यानंतर ती अशी आपण जेव्हा आपण खातो ना तर तेव्हा ती घशात तशी लागत पण नाही आणि हलकी होते. म्हणून जास्त जितकी शक्य होईल तेवढं पीठ हे फेटून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपलं पीठ तयार झालेलं आहे, तो पीठ बाजूला ठेवून देऊ. आणि इथे बघा, इथे अळूचे पानं माझ्या सुनबाईच्या माहेरावरून आणले होते. हा मला वानोळा आला होता, भरपूर तिच्या मावशीने दिले होते. तर बऱ्याच दिवस चाललं होतं की बनवूया बनवूया, तर आता एक दिवस आला की आता चला आज आपण अळूचे वड्या बनवूया, पण वेगळ्या पद्धतीने बनवायच्या होत्या. तर मी काय केलं, इथे सगळ्या अळूवडींचे देठं काढून घेतले आणि त्याला लाटण्याने लाटून घेतलेले आहे. तर ते मी तुम्हाला दाखवले नाही, बऱ्याच लोकांना ते माहीत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं दाखवण्याची काही गरज नाही. तर ते फक्त लाटून घ्यायचे, त्याच्या शिरा मोडून घ्यायच्या, म्हणजे वडी करताना पानं चांगले दुमडल्या जातात. आता पीठ लावून घ्यायचं आहे.
पानांना. तर बघा हातानेच लावून घ्यायचं, बरेच लोक चमच्याने वगैरे लावतात पण एकसारखं लागत नाही. आता एक पान उलट एक पान सुलट अशा पद्धतीने आपल्याला हे पानं लावून घ्यायचे आहे. तर पानं घेताना ह्याच पद्धतीने पानं घ्यायचे आपल्याला. तर गोल पानं असतात ना ते घ्यायचे नाही, त्रिकोणी पानं असतात ना तर तेच घ्यायचे. याला काळे देठं असतात तर त्यांनी खाज कमी येते. तर तुम्ही जर दही वापरणार नसेल ना तर याच्यामध्ये तुम्ही एक लिंबू पिळू शकता किंवा चिंच घालू शकता, त्याने सुद्धा घशाला खवखव करत नाही. बऱ्याच लोकांना अळूवडींनी पाना हा घशाला खाज येते, तर म्हणून त्या चिंच कुठलाही आंबट पदार्थ यामध्ये अळूवडीमध्ये आपल्याला टाकायचा आहे. आता दोन्ही बाजूनी दुमडून घेतले आणि घट्ट याची वळकुंडी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर अशी गोल बनवून घ्यायची आपला. आता इथे आपल्याला त्यासाठी ग्लास लागणार आहे. तर मी सगळ्या आता अळूवड्या इथे बनवून ठेवलेल्या आहे आणि ग्लासाला काय करायचं, तेल लावून घ्यायचं आहे. तर एकसारखे ग्लास असतील तर तुमच्या अळूवड्या पण एकसारख्या होतील. आणि आता त्यामध्ये अळूवडी जेवढी बसेल ना तेवढ्याच लांबीचा आपल्याला हा रोल करून घ्यायचा आहे. तर बघा इथे एकूण माझे 5 ग्लास झालेले आहेत. तर आता हे आपण आता उकडायला ठेवून देऊया. तर इथे मी एक किडलीच्या पात्रामध्ये आता हे आपल्याला उकडून घ्यायचे आहे. तर खाली एक स्टँड ठेवलेला आहे, त्यावर एक प्लेट ठेवायची आणि पाणी मी इथे जवळपास 2 तांबे पाणी टाकलेलं आहे. पाणी भरपूर टाकायचं कारण आपल्याला ग्लासात उकडायचे आहे, तर याला थोडा उकडायला सुद्धा वेळ लागतो. तर आता कमीत कमी 20 मिनटं तरी आपल्याला ह्या अळूवड्या उकडायला लागतो. तर बघा 20 मिनटं झालेली आहे आणि कलरही बदललेला आहे. आणि त्यामध्ये आपण सुरी वगैरे टाकून चेक करायची जर शिजली आहे की नाही हे तुम्हाला समजेल. तर बघा सुरी एकदम कोरडी निघाली की समजायची आपली अळूवडी खालपर्यंत चांगली उकडल्या गेलेली आहे. आता याला थोडं थंड केल्यानंतरच ह्या अळूवड्या काढायच्या आहे. तर बघा अजिबात ग्लासाला चिटकलेल्या नाही आणि कुठेही वाकडी तिकडी अशी अळूवडी झालेली नाही, एकदम गोल अशी गरगरीत अळूवडी ह्या कापायलाही सोप्या असतात आणि तळायलाही सोप्या होतात. म्हणून अशा पद्धतीने करून घ्या, जास्त त्रास पण नाही करायला, चाळणीमध्ये जास्त बसतसुद्धा नाही. तर बघा सुरीला तेल किंवा पाणी लावून तुम्ही अळूवड्या कट करू शकता. तर अशा जितक्या पाहिजे तितक्या तुम्हाला ह्या पातळ करता येईल. आता इथे आपल्याला डीप फ्राय करायचे आहे, तर तुम्ही सॅलो फ्राय करू शकता किंवा तव्यावर नुसतं थोडंसं तेल टाकून किंवा एअर फ्रायरमध्ये फक्त अळूवडीला ब्रशने तेल लावायचं आणि एअर फ्रायर असेल तर तुम्ही एअर फ्रायरमध्ये सुद्धा या अळूवड्या भाजू शकता. त्या तर छान कुरकुरीत होतात, खूप कमी तेल लागतं त्याला, फक्त काही थेंबांमध्येच तुम्ही ह्या अळूवड्या भाजू शकता. आता इथे आपल्याला डीप फ्राय करायचे आहे, थोडंसंच तेल घेतलेलं आहे, खूप जास्त पण घेतलेलं नाही. दोन्ही बाजूनी छान अशा खमंग भाजून घ्यायच्या आहे. तर याचं एकच सिक्रेट आहे की यामध्ये तांदळाचं पीठ आपण टाकलेलं आहे आणि त्यामुळे तेल कमी लागतं, कुरकुरीत होतात छान.
तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत भाजून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे. तर बघा, आपल्या अळूवड्या आता इथे भाजून तळून झालेले आहे आणि आता तुम्हाला एक चुरून पण मी दाखवणार आहे. तर किती कुरकुरीत झालेली आहे याची ही अळूवडी. बघा, याचे बाजूचे साईडचे पानंसुद्धा थोडे थोडे सुटलेले आहे, इतकी कुरकुरीत झालेली आहे. आणि बघा, हाताला अजिबात तेलसुद्धा नाही, इतकं कमी तेल लागलेलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही अळूवड्या करून बघा आणि मला केल्यानंतर कमेंट करा की कशा झाल्या अळूवड्या. तर अशा पद्धतीने आपल्या इथे अळूवड्या झालेल्या आहे. तर अशा पद्धतीने ह्या अळूवड्या नक्की तुम्ही करून बघा. अळूवड्या आवडल्या की नाही हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब पण करत नाही, लाईक करत नाही, कमेंट करत नाही. तर प्लीज लाईक आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.